पंचवीस सप्टेंबरपासून आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या माध्यमातून मी अभिलाल देवरे संपूर्ण महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी लाडके भाऊ आणि बहिणीच्या एकत्र करून शासनाला विनंती करण्यात आली.
यांच्या काही पदाधिकाऱ्यांनी बाळासाहेबांनी बोलवलंय म्हणून त्यांनी सकाळी दहा वाजता आम्हाला बोलवलं होतं. आम्ही नऊलाच तिथे पोहोचलो होतो, पण ते आले साधारण अकराला.
गेल्या सहा महिन्यापासून जो आमचा अखंड लढा चालू होता, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना प्रत्यक्षात भेट दिली.
भेट झाल्यानंतर आम्हाला इथपर्यंत यायला बारा वाजले. त्यामुळे मी का सांगतोय, बावीस दिवस झालं बालाजी पाटील चाकूरकर आणि असंख्य प्रशिक्षणार्थ्यांनी
एवढंच काय, त्यावेळेस सुरुवात झाली. सगळे तरुणांना एकच विश्वास होता. मुख्यमंत्री साहेबांनी निवडणुकीच्या वेळेस शब्द दिला होता. तो शब्द त्यांचा असा होता की सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर आम्ही त्याच आस्थापनावर त्यांना परमानंद करू.
ठिय्या मांडलाय बेमुदत उपोषणाच्या माध्यमातून. तर आपण थोडं आज जरा संख्या कमी आहे म्हणून आपण सुद्धा जागा सोडायची नाही
त्यांच्या प्रे उत्तर यावर आम्ही विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाखातर संपूर्ण राज्यातील तरुणांनी त्यांना वोट दिली. आम्हाला विश्वास होता माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार आमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहतील.
हे विनंती करण्यासाठी मी तुमच्याशी बोलतो. कारण आपण अगोदरच कमी आणि त्यातही आपण
हा लढा गेल्या सहा महिन्यापासून आमचा झाला. त्या लढ्याला पाच महिन्यांची त्यांनी एक जुलमा म्हणून मुदत वाढवून दिली.
इकडे फिर तिकडे फिर, आता बरेच त्याच्यातही काही मुंबईमध्ये फिरत आहे.
परंतु शासनाला आमची एकच विनंती आहे की शासनाने आम्हाला आहे त्या आस्थापनावर सर्व लाडके भाऊ आणि बहिणींना जर तुम्ही आम्हाला सख्य मानत असतील तर तुम्ही आहे त्या आस्थापनावर आम्हाला प्रमाणन करा.
त्याच्यामुळं जेवढे आलेत शेवटी आलेल्यांनाच आपण प्रेशर करतो. आता कोण तर म्हणत असेल आम्ही आलो नसतो तर काय केलो असतो,
आम्हाला आमचं शिक्षण ज्याचा अपूर्ण असेल त्या शिक्षणाच्या बेसवर त्याला त्याच आस्थापनावर नोकरी द्या, असं आम्ही शासनाच्या शासनाकडे विनंती करतो.
आम्ही आल्यावर आम्हाला उभं इकडं तिकडं सुद्धा फिरू देणार आहे.
आणि तसं नाही झालं तर संपूर्ण राज्यातील तरुण प्रत्येक तालुक्या तालुक्याच्या माध्यमातून हा लढा अखंड चालू ठेवेल.
खरंय, काम करणाऱ्यालाच आई रागावते. काम चुकार मुलाला आई रागावते का?
एवढंच नसून येणाऱ्या निवडणुकीच्या वेळेस या शासनाला माघात पडेल असं आम्ही सर्व बहुजनांच्या वतीने या अभिलाल देवरे शासनाला विनंती करतो आणि त्यांनी आम्हाला द्यावं असं त्यांच्याकडे अपेक्षा.
काय म्हणते, तो तसाच आहे, फार झालं तर तो मूर्ख आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. अरे तू तर शान आहेस ना, तू तरी कर, असं सांग. म्हणजे.